सराटी या ठिकाणी आलो आहोत. अंतरवाली सराटी हे उपोषणासाठी बसलेले आहेत. उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आणि आताच वैद्यकीय तपासणीसाठी डॉक्टर आले होते. मनोज जरांगे पाटील यांनी तपासणीसाठी नकार दिलेला आहे. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. आपण अंतरवाली सराटी या ठिकाणी आलो आहोत. उपोषणाचा आजचा तिसरा दिवस. उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. आत्ताच वैद्यकीय तपासणीसाठी डॉक्टर आले होते. मनोज जरांगे पाटील यांनी नकार दिलेला आहे तपासणीसाठी. अंतरवाली सराटी. सर्वांना विनंती आहे की सर्वांनी व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मीडिया बांधव हे दाखवत नाही आहेत, त्यामुळे आपल्यालाच हे दाखवायचं आहे आपलं आंदोलन. त्यांच्यावरती प्रेशर असेल, काय असेल आपल्याला माहिती नाही. तर मी 80 किलोमीटरवरून लांबून आलो आहे दाखवण्यासाठी फक्त. सर्वांना विनंती आहे की व्हिडिओ शेअर करा. महानुभाव स्थान दर्शन. हाय, आपण अंतरवाली सराटी या ठिकाणी आलेलो आहोत. उपोषणाचा आजचा तिसरा दिवस. जालना. ओके.
ओके, जालना. वेळ असेल तर येऊन जायचं इथं अंतरवाली सराटीला. उपोषण चालू आहे मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षण संदर्भात, आपल्याला तर माहीतच असेल. आजचा तिसरा दिवस. आत्ताच वैद्यकीय तपासणीसाठी डॉक्टर आले होते, पण उपचार घेण्यासाठी नकार दिलेला आहे जरांगे पाटलांनी. मीडिया बांधव हे दाखवत नाहीत, जास्त कव्हर करीत नाहीत सध्या. 2 दिवस झालं बघतोय मी टीव्हीला. ओके, चलो अंतरवाली. उपोषणा ठिकाणी येऊन भेट द्यायची सर्वांनी. आंदोलन मोठं करायचं आपल्याला. लास्ट आंदोलन असणार आहे आता, कारण की सगळे सोयरा कायदा तयार करण्यासाठी हे आंदोलन आहे. अध्यादेश काढलेला आहे, आपण गुलाल उधळलेला आहे. फक्त या संदर्भात कायदा तयार करून त्याची अंमलबजावणी करायची बाकी आहे. अंतरवाली सराटी. महानुभाव स्थान दर्शन मला घ्यायला येतात. महाराष्ट्र शासनाने लाल परीची व्यवस्था केलेली आहे, ST महामंडळ. फक्त त्याच्यात बसायचं आणि यायचं. मी तर काय मोटरसायकल घेऊन येणार आहे. ST महामंडळाची 50 लाखाच्या गाडीमध्ये बसून यायचं, ते पण समोर ड्रायव्हरच्या बाजूला.
जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. अंतरवाली सराटी येथून आपण लाईव्ह आहोत. मनोज जरांगे पाटील यांचे उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे. या टोपीचं बंगल्यापाशी आंदोलन करू काही गरज नाही मित्रांनो. त्यांना फक्त निवेदन द्यायचंय. आता अधिवेशनामध्ये त्यांनी पाठिंबा द्यायचा आहे आपल्या आरक्षण की काही नाही. त्यांच्यासमोर आंदोलन करायची गरज नाही, काही नाही, काही नाही. 2-3 महिन्याला तेच आपल्या दारात येणार आहेत भीक मागायला मताची. आता येणार आहे 2-3 महिन्याच्या नंतर तेच आपल्या दाराला येणार आहेत. आपण कशाला जायचं त्यांच्या दाराला? थंडी थंडी.
वेळ सगळ्याची येते. आपल्याला सध्या त्यांची गरज आहे, त्यांनी आवाज उठवला पाहिजे. नंतर आपले पण दिवस येतील. सर्वांनी आंदोलनाला पाठिंबा द्यायचा आहे. शक्य असेल तर अंतरवालीला भेट द्यायची. मनोज दादांनी सांगितलं त्याप्रमाणे आपापल्या आमदाराला निवेदन द्यायचं आहे की आता होणाऱ्या अधिवेशनामध्ये मराठा आरक्षणासाठी आवाज उठवा, पाठिंबा द्या. त्यांनी आपापल्या आमदार मला तुमच्या टीमचा सदस्य बनवून घ्या. माझी कोणती टीम वगैरे काही नाही, बस जेवढं शक्य असेल तेवढे मराठा समाज एकत्र आलाय आपला, त्यासाठी सेवा म्हणून काहीतरी आपलं यायचं करायचं असा प्रकार आहे. जेवढं शक्य असेल तेवढं. आता शनी परवा आलतो मी, आज पण आलो. आपलं ऋण आहे मराठा समाजाचं, आपल्या आपल्या जातीचं ते ऋण फेडायचं आपल्याला. संधी भेटली आपल्याला आपल्या जातीसाठी लढायचं. एरी तर काय करत होतो आपण? ती संधी भेटली, त्या संधीचं आपण सोनं करू. आपल्या समाजाचं, आपल्या जातीचं ऋण आहे आपल्यावरती, ती चुकवायचा टाइम आलेला आहे. सर्वांनी जातीसाठी काळजीचं आहे. मनोज जरांगे पाटील त्यांनी मागच्या महिन्यामध्ये 27 दिवस आमरण उपोषण केलं होतं 2-3 महिन्या अगोदर, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परत 10 तारखेपासून ते बसलेले आहेत उपोषणाला. त्यांना आपण पाठिंबा नक्कीच. आज 4 वाजेपर्यंत आहे मी इथंच.
4 वाजल्याच्या नंतर जाणार गावाकडे. परवा आलतो मी, 4 वाजेपर्यंत थांबलो होतो. शक्य असेल तेवढं या, भेट द्या, आंदोलनाची चर्चा करा, कारण की मीडियावाले आपलं आंदोलन दाखवत नाहीत. त्यांना काय दबाव असेल वरतून, त्यांचं चूक थोडी आहे. सरकारने सांगितलं दाखवू नका तर ते दाखवत नाहीत, नाहीतर सस्पेंड करतात चॅनल, आपल्याला माहीत असेल. मागच्या महिन्यामध्ये लोकशाही चॅनल सस्पेंड होतं 2 महिन्यासाठी. त्यांना पण सरकारचं ऐकावं लागतं, चॅनलवाल्याला पण. त्याच्यामुळे आपला मोबाईल आपला हत्यार, आपला मीडिया, व्हॉट्सअप असो, फेसबुक असो, इंस्टा असो, आपणच आपल्या आंदोलनाचा प्रचार करायचा आहे, जनजागृती करायची. ओके, धन्यवाद. सर्वांना शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या आंदोलनाविषयी सर्वांना चर्चा करा. आज तो मनोज जरांगे पाटील उपोषणासाठी बसलेले आहे, 3 दिवस झाला. आपण त्यांच्यासाठी तेवढं सगळं करू शकतो आपल्या जातीसाठी. उपोषण काय त्यांचं स्वतःसाठी स्वार्थासाठी नाही, आपल्यासाठीच आहे. शक्य असेल तेवढा पाठिंबा दाखवा, एकजूट या. धन्यवाद.